मला पण असा लुक करायचा आहे, फिनिशिंग लुक करायचा आहे, तर हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला फुल ट्युटोरियल मिळेल. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
सो आज मी तुम्हाला दाखवणार आहे, एका साईडला मी makeup करणार आहे आणि एका साईडला असंच ठेवणार आहे. म्हणजे एका साईडला मी स्किन प्रिपरेशन, काही प्रायमर म्हणा किंवा काहीच लावणार नाही आणि एका साईडला फुल प्रिपरेशन करणार आहे आणि सगळं व्यवस्थित स्टेप बाय स्टेप makeup करणार आहे. तर तुम्ही रिझल्ट पाहू शकता की विदाऊट स्किन प्रिपरेशन कसं वाटतो makeup. ठीक आहे, चला करूया सुरू. सो इथे मी मॉइश्चरायझर केलं आहे, चेहरा मी क्लीन केला आहे. आता फर्स्ट स्टेप आहे मॉइश्चरायझर. हे मॉइश्चरायझर आता मी एका साईडला लावणार आहे, एका साईडला लावणार नाही. मी एका साईडला मॉइश्चरायझर लावलं आहे. आता आहे प्रायमरची बारी. तुम्ही पाहू शकता मी एका साईडला काहीच नाही तर ड्राय वगैरे पडला आहे स्किन आणि एका साईडला हायड्रेटेड वाटतं आहे. तर आता मी प्रायमर लावणार आहे. तर सो आपलं मॉइश्चरायझर लावून झालं आहे, प्रायमर लावून झालं आहे. आता इथे मला डार्क सर्कल आहे, इथे पिगमेंटेशन आहे, माउथ एरिया पिगमेंटेशन आहे, तर त्याच्यासाठी मी करेक्टर यूज करणार आहे. तर इथे मी ऑरेंज कलरचा करेक्टर घेतला आहे. सो हे करेक्टर मी जिथे जिथे मला प्रॉब्लेम आहे, आईजला पण तुम्ही पाहू शकता की डार्क सर्कलमुळे पिगमेंटेशन किंवा डार्क सर्कल आहे, सो तिथे पण लावायचं आहे. इथे आता जिथे जिथे मी ऑरेंज करेक्टर लावला आहे तिथे माझ्या स्किन दोन टोन डार्क मी concealer घेते आहे, कारण जिथे जिथे मी ऑरेंज करेक्टर लावला आहे ते डायरेक्ट जर मी foundation लावलं तर ते ग्रे पडण्याची शक्यता आहे, ग्रे पडतो makeup. सो न्यूट्रलाइज करणं खूप गरजेचं आहे. सो जिथे जिथे मी ऑरेंज करेक्टर लावलं आहे तिथे तिथे मी माझं दोन टोन डार्कर शेड concealer लावणार आहे. न्यूट्रलाइज करून झालं आहे. आता आपल्याला foundation लावायचं आहे. सो मी हे foundation लावते आहे, मिक्स अँड मॅच करून लावणार आहे माझ्या शेड. foundation अप्लाय करून झालं आहे. सो मी हे फॉरएवर 52चं concealer वापरते फॉर the highlighter.
तुम्ही पाहू शकता की इथे माझं स्टेप झालं आहे, क्रीम स्टेप आणि without makeup and with makeup base. आता आपण हायलाईट करून झालं आहे, आता मी कॉन्टोर करणार आहे. कॉन्टोरिंग झालं आहे, आता ब्लश करूया. इथे माझी एक जुनी लिपस्टिक आहे, त्याने मी ब्लश लावणार आहे. सो क्रीमचे सगळे प्रोडक्ट लावून झाले आहेत. आता आपण ह्या बेसला पावडर लॉकिंग करणार आहोत. सो क्रीम प्रोडक्ट झाल्या, लिक्विड प्रोडक्ट झाल्या, आपण पावडर लॉकिंग करतो. This is a with makeup and this is a without makeup. Look at इथे किती फिनिशिंग वाटतं आहे ते skin structure, dark circle, pigmentation. इथे मी काहीच लावलं नाही आहे ना मॉइश्चरायझर, काहीच, म्हणजे स्किन केअर पण केलं नाही, प्रिपेअर पण केलं नाही. आणि इथे बघा किती फ्लॉलेस लुक आला आहे स्किन प्रिपरेशन केल्यावर, makeup केल्यावर.